नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं AaiSwaraj Diariesमध्ये. चला, आज मी हरभऱ्याची भाजी बनवली होती, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी असं म्हटलं आणि स्टार्ट करते आणि माझं डेली रुटीनही तुमच्यासोबत शेअर करते. सकाळचा हा गरमागरम चहा म्हणजे फुल एनर्जेटिक. सकाळचा हा चहा नाही झाला तर दिवस सुरू झाला असं वाटतच नाही. त्यानंतर घराच्या दारासमोर जी छोटी झाडं आहेत त्यांना थोडीफार फुलं आलेली ती तोडून घेतली. म्हणलं देवपूजेसाठी तरी होतील. मग त्यानंतर मग देवपूजा करायला घेतली. देवपूजा केली की मन कसं एकदम प्रसन्न होऊन जातं. घरात सगळं सर्वत्र धुपाचा वास सुटलेला असतो, त्यामुळं एकदम मन छान होऊन जातं. त्यानंतर म्हणलं तुळशीला थोडंफार पाणी घालावं. तुळशीलाही पाणी घातली की एकदम फ्रेश टवटवीत होऊन जाते ती. नंतर आता चला करूया हरभऱ्याची भाजी. तरी मी इथे भाजी घेतलेली आहे, पण तिला पूर्ण अशी झाडून घ्यायची असते, म्हणजे त्यात आणि पाण्याने धुवायची नसते ह्या भाजीला, कारण की तिची टेस्ट निघून जाते. जो आंबटपणा असतो त्या भाजीला तो निघून जातो. त्यानंतर मी एका डिशमध्ये लसूण आणि मिरची हे चिरून घेतलं आणि एका म्हणजे सकाळी भाकऱ्यांचा तवा होता त्याच्यावर त्यातच म्हणलं हे करून घ्यावं. त्यामुळे मग त्याच तव्यात एक पळीभर तेल ओतून मिरची आणि लसूण टाकून घेतला. त्यातच थोडं एक चमचाभर मीठ ते टाकून घेऊन मग त्यात ही हरभऱ्याची भाजी टाकून घेतली. तिला एकदम छान अशी परतून घेतली. नंतर त्यात थोडंसं पाणी ओतून घेतलं. थोडंसंच पाणी ओतायचं, जास्त नाही. एकदम भाजी शिजेपर्यंत शिजेल एवढंच पाणी त्यात ओतून घ्यायचं आणि छान थोडा वेळ वाईज जरा त्याच्यावर झाकण वगैरे ठेवून भाजी वाफलून द्यायची. थोडा वेळ भाजी वाफलली की एकदम छान अशी फ्रेश तयार होते. भाजीतलं पाणी सुकून गेलं अशी दिसते ती. मग त्यातलं पूर्ण पाणी सुकलं की त्यात थोडासाच एक पळीभर तेल ओतून घ्यायचं, म्हणजे भाजीला एकदम अशी मस्त मजेदार अशी टेस्ट येते आणि ती खायला पण खूप छान लागते. भाजीत तेल ओतून झालं की तिला परत एकदा हलवून घ्यावी. या भाजीमध्ये लोह भरपूर प्रमाणात असते, यामुळे रक्त वाढायला भरपूर मदत होते. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांचंही हिमोग्लोबिन सुधारते. या दिवसात थकवा जास्त जाणवतो, तर थकवाही या भाजीमुळे कमी जाणवतो. तसेच या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती पण खूप वाढते. हिवाळ्यात सर्दी, खोकला यांसारखे आजार जास्त होतात. यावर नैसर्गिक प्रोटेक्शन म्हणून ह्या भाजीचं असतं.
चला तर अशा प्रकारे ही भाजी तयार करून झालेली आहे. तर कशी दिसते ती भाजी ती कमेंटमध्ये नक्की सांगा मला. यानंतरनी किचनवर जो पसारा झाला होता तो तो बघण्यासारखाच होता. सगळीकडं पीठ आणि सगळीकडं असं सांडलं होतं, अस्ताव्यस्त झालं होतं. मग ते पहिल्यांदा क्लीन करून घेतलं. गॅस सगळी स्वच्छ धुवून मग तिला पुसून वगैरे मग घेऊन बेसिनमध्ये पण भांडी खूप साठली होती, ती पण घासून घेऊन हे छानपैकी बाजूला ठेवून दिलेत. आणि मग इकडे बेडवर पण खूप पसारा पडला होता. कपड्यांच्या घड्या वगैरे तशाच राहिल्या होत्या, त्याही मग घालून घेतल्या. ते झाल्यावर मग फरशी वगैरे, फरशीवर सगळीकडं केरकचरा तसाच पडला होता, तोही मग स्वच्छ करून घेतला.
अशा प्रकारे
आजचा हा दिवस मी घालवला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.